पुढची बातमी बघूयात. महादेवी हत्तीणीच्या संदर्भातले प्रश्न हे दिवसेंदिवस अधिकाधिक जटिल होत चाललेत आणि आता महादेवी हत्तीणीच्या संदर्भात राज्य सरकारनं सुद्धा supreme court मध्ये याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतलाय. kolhapur आणि sangli च्या लोकप्रतिनिधींच्या शिष्टमंडळासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis आंची आज विस्तृत अशी बैठक झाली आहे आणि याच बैठकीमध्ये महादेवी हत्तीण परत आणावी अशी आपली सुद्धा इच्छा असल्याचं सांगत आता त्या संदर्भामध्ये याचिका दाखल करून सरकारनं सुद्धा पक्षकार होणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर आजच्या बैठकीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय म्हटलं आपण बघूयात. महादेवी हत्तीण परत आली पाहिजे अशी आपल्या सर्वांची इच्छा आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. मठानं एक याचिका दाखल करावी, सरकार सुद्धा एक याचिका दाखल करणार आहे. हत्तीणीची निगा राखण्यासाठी डॉक्टरसह राज्य सरकार एक टीम तयार करणार आहे आणि हत्तीणीची हत्तीणीची निगा राखण्यासाठी सरकार आवश्यक ती सर्व मदतही करेल. तर याच हत्तीणीच्या संवर्धनासाठी सरकार सर्व सुविधा देणार असल्याचं सुद्धा खासदार dhairyashil mane यांनी सांगितलं. तर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनावरती विश्वास असल्याचं मठाधिपतींनी सांगितलंय.
याच्यापूर्वी peta ही एक पार्टी होती आणि mutt ही एक पार्टी होती, पण आता मठाबरोबर maharashtra शासन सुद्धा याच्यामध्ये पार्टी होईल. आणि जे पेटाला तक्रारीमध्ये आहे की याच्यासाठी एन्क्लोजर किंवा त्याच्या हेल्थ रिझनसाठी त्यांनी त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीकडे मागण्या केल्या होत्या, ह्या सगळ्या फॅसिलिटीज राज्य शासनाच्या वतीनं उभ्या करण्याचा निर्णय सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी घेतलाय की जेणेकरून त्यांचं संवर्धन, संगोपन आणि त्याच्यावर योग्य ते उपचार खऱ्या अर्थानं होण्याच्या दृष्टिकोनातनं ते हा निर्णय झाला. आणि निश्चितच कोर्टामध्ये सुद्धा शासन या पद्धतीचा सुतोवाच करणार आहे.
मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये आपण पूर्ण सहयोग प्रदान करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता त्यांच्यावरती विश्वास आहे, बघूयात त्यांनी कशा पद्धतीने आपल्याला सहयोग करतील.